नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित एकतपुरे ग्रीन केअर ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत करत आहे. मी आता सध्या जंक्शन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी जे प्रगतशील द्राक्ष बागायतदार आहेत, साहेब आपलं नाव?
रामदास लांडगे.
रामदास लांडगे यांच्या प्लॉटवरती आहे. तर आज ह्या प्लॉटची यांची पेस्टिंग आहे. तर यांनी ग्रीन केअर ॲग्रोची रेडिकॉ पेस्ट आज आपण ह्या प्लॉटला वापरणार आहे. तर याचे प्रमाण आहे 17 लिटर पाण्यासाठी ग्रीन केअर ॲग्रोची 5 किलो रेडिकॉ पेस्ट आणि हायड्रोबाय सायनामाइड डॉर्मॅक्स याचे आपण आज द्रावण तयार करणार आहोत. तर याचे असे फायदे आहेत की जे काडी आहे ते पेस्टने आपली पूर्ण झाकली जाते, एक समान फूट असते याची. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सबकिनचे डोळे आहेत ते 60 ते 70% फुटतात. जर शेजारच्या प्लॉटला, पलीकडच्या प्लॉटला जर उडदे असेल तर पेस्टिंग केल्यानंतर ह्या प्लॉटला उडदे अजिबात सुद्धा येत नाही. तर याचे असे फायदे आहेत. तर आता आपण पेस्ट तयार करणार आहोत. बाहेर जवळ आहे ते, नजदीक आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हे डॉर्मेक्स टाकणार आहोत.
आणि तुला किती नाही
तर आपण बघू शकता आता द्रावण कसे तयार झाले आहेत. नजदीक आहे. अशा प्रकारे हे द्रावण तयार झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे असे फायदे आहेत की जो लेबरला हाताला हे प्रकारचे कुठली पेस्ट उतरत नाही अशा प्रकारे.